दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे जिल्ह्यातील कोळी जमात बांधवांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सुलभतेने देण्यात यावे, प्रलंबित जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ मिळावे या मागण्या मान्य होईपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा निर्धार झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्थेच्या गीतांजली कोळी यांनी व्यक्त केला आहे. मागण्यांसाठी गेल्या 8 दिवसांपासून त्या धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोर उपोषणास बसल्या आहेत. धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील सुमारे 80 लाख असलेल्या महाराष्ट्र आदिवासी अनुसूचित जमाती अनुक्रमांक 28, 29, 30 वर असलेल्या आदिवासी कोळी ढोर, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी यांच्यावर गेल्या 40 वर्षापासून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध व समाजाच्या न्याय मागण्यांसाठी आपण 26 जानेवारी 2024 पासून धुळ्यात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. माझ्या गोरगरीब आदिवासी कोळी जमातीला न्याय मिळवून देण्यासाठी मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही असा इशारा गीतांजली कोळी यांनी व्यक्त केलाय.
मी गेल्या 8 दिवसापासून धुळे जेल रोड इथं आमरण उपोषणाला बसलेली आहे. परंतु धुळे जे जिल्हा प्रशासन, धुळे जात पडताळणी ऑफिस आणि धुळे प्रांताधिकारी एकही इथं भेट द्यायला अजूनपर्यंत आलं नाही आणि माझ्या उपोषण सोडण्यासंदर्भात यांची कोणतीही मानसिकता दिसत नाही. मला या गेंड्याचं प्रशासन तर आहेच, पण गेंड्याचं शिंदे, फडणवीस, पवार सरकार देखील गेंड्याच्या कातडी पांघरलेलं सरकार आहे. आज इथं एक महिला, महाराष्ट्रातून एक आदिवासी महिला इथं उपोषणाला बसलेली आहे, मरायला टेकलेली आहे. परंतु कोणत्याही पक्षाचा प्रतिनिधी असो किंवा सरकारी अधिकारी असो किंवा कोणीही माझे उपोषण सोडण्यासाठी इथं प्रयत्न करायला यांना पडलेले नाही. यांना कोळ्यांच्या मताची पडलेले नाही आहे. माझं पण आदिवासी, सर्व महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळे बांधवांना माझं आवाहन आहे, हे सरकार आपलं कोणतंही काम तयार करायला तयार नाही. तिथं जरांगे पाटलांना पूर्ण मंत्रिमंडळ जाऊन बसायचं. 4-5 दिवस उपोषणाला झाले तरी आज इथं 8 दिवस मी मरायला टेकली. इथं कोणीही बसायला तयार नाही. कोणी साधा गिरीश महाजन पालकमंत्री असून इथं ढुकायला तयार नाही.
यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की 2011च्या जनगणनेनुसार धुळे जिल्ह्यातील 60,000 आत्ताची 1 लाख लोकसंख्या असलेले आदिवासी कोळी जमात बांधवांना 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवर मुलांच्या एलसीवर लिहिलेल्या पोटजात ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळींचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने देण्यात यावे. धुळे प्रांताधिकारी व जात पडताळणी अधिकारी यांच्याकडे गेल्या 1-2 वर्षापासून प्रलंबित एसटीचे प्रमाणपत्र तात्काळ आदिवासी कोळी जमात बांधवांना देण्यात यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. आज गीतांजली कोळी यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. मात्र जिल्हा प्रशासनाचा कुठलाही अधिकारी त्यांच्या उपोषणा ठिकाणी आला नसल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांची प्रकृती अत्यंत खालावली असून जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही व माझे उपोषण सोडणार नाही असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासन त्यांच्या मागण्या मान्य करते की त्यांचं उपोषण सोडण्यासाठी काय तोडगा काढते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.